खूपदा असं होतं ना की आपल्याकडं चपात्या शिल्लक राहतात आणि मग काय करायचं असा प्रश्न पडतो. तर आता एकही चपाती शिल्लक राहणार नाही. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर इथं मी 2 चमचे तेल घेतले. आता 2 चमचे तेल चांगलं तापलं की नाही की त्यामध्ये आपण भरपूर असा चिरलेला कांदा घालून घेऊयात. आता हा कांदा चिरायची एक सोपी ट्रिक सांगते. कांद्याचे 2 भाग करायचे आणि आपली वेपरची खिसणी असते ना त्याच्यावरती खिसायचे. एकदम पातळ आणि मस्त उभा कांदा चिरला जातो आणि अगदी पटकन चिरून होतो. आता हा कांदा तेलामध्ये लालसर होईपर्यंत परतवून घेऊयात. हे बघा, अगदी 1 मिनिटभर परतून घेतला की नाही की त्याच्यामध्ये अगदी उभं उभं चिरलेलं गाजर घालून घ्यायचं. एक गाजर पुष्कळ होतं. गाजराचे उभे काप पातळ करायचे आणि ते सुद्धा घालून छान परतवून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये ज्या भाज्या घालणार आहोत ना त्या एकदम पातळ चिरून घेतल्या की नाही की तेलाच्या वाफेवरती फक्त शिजतात आणि आपला पदार्थ एकदम भन्नाट होतो बरं का. आता काय करायचं तर एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला टोमॅटो तो पण घालून घेऊयात. टोमॅटोमुळं या पदार्थाला थोडासा मऊपणा येतो आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. एक एक करून सगळ्या भाज्या तेलामध्ये अगदी मंद गॅसवरती परतवून घ्यायच्या. बघा रंगच तुम्ही बघा किती छान आलाय, टोमॅटो, गाजर, कांदा. आता याच्यामध्ये पुढची भाजी ॲड करूयात. तर इथं मी कोबी चिरून घेतलाय. आता ही एवढा पातळ आणि बारीक चिरायची ट्रिक सांगते बरं का. तर कोबीचा गड्ड्याचे सुद्धा 2 भाग करायचे आणि आपली वेपरची खिसणी असते ना त्याच्यावरतीच खिसून घ्यायचा. मोठी खिसणी किंवा बारीक खिसणीवरती खिसला ना तर त्याला अगदी असं पाणी पाणी होतं. असा जर खिसला ना तर कोबीला अजिबात पाणी सुटत नाही आणि आपल्याला जेवढा हवा तेवढा पातळ आणि लांब लांब मस्त असा पटकन खिसून घेता येतो. तर आता हा कोबीचा पण तुम्ही रंग बघा. आता कोबीला छान अशी वाफ आलेली आहे. आता यामध्ये जर का तुम्हाला पुढं जाऊन आधी पूर्ण व्हिडिओ बघा आणि जर वाटलं ना तर एखादी भाजी म्हणजे जी घरात तुमच्या घरात उपलब्ध असेल ना ती ॲड केलीत ना तरीही चालेल. तर आता या सगळ्या भाज्या घातल्यानंतर सगळ्यात शेवटी आल्याचे तुकडे घालून घ्यायचे. एक बोटभर आलं 5-6 तुकडे करून घ्यायचे आणि हे आल्याचे तुकडे सुद्धा घालायचे. याची सुद्धा चव एकदम मस्त होते बरं का. आता या सगळ्या भाज्यांना छान अशी तेलामध्येच वाफ येऊन देऊयात आणि नंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात.
आता कोथिंबीर घालून सुद्धा हे सगळं साहित्य कढईमध्ये परतून घ्यायचं आणि लक्षात ठेवा की हे सगळं आपण अगदी बारीक गॅसवरती करतोय, अजिबात गॅस मोठा केलेला नाहीये. आता इथं मी 1 चमचाभर ग्रीन चिली सॉस घातलाय. जर का तुम्हाला ग्रीन चिली सॉस वापरायचा नसेल ना तर हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट जरी घातलीत ना तरीही चालेल. आता बघा हे सगळं साहित्य पुन्हा एकदा फोडणीमध्ये परतवून तयार झालं की नाही की त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा चाट मसाला घालून घ्यायचा. आहे की नाही चमचमीत पदार्थ. आता व्हिडिओ इथंपर्यंत बघितलेलाच आहात ना तर पटकन व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर आता याच्यामध्ये आपण मोठे 2 चमचे भरून टोमॅटो सॉस घालणार आहे आणि पुन्हा एकदा सगळं साहित्य छान असं मिळून येतोपर्यंत हलवून घेऊयात. आता या ज्या स्टेप आहेत ना त्या अगदी तुम्ही व्यवस्थित फॉलो केल्यात ना म्हणजे शेवटपर्यंत बघून, तर काय होईल, तुमचा पदार्थ एकदम चमचमीत होईल आणि कुठेही त्याची गडबड होणार नाही किंवा तो चुकणार नाही. तर आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि आता अगदी 1 मिनिटभर आपण हे ठेवून देऊयात. तोपर्यंत काय करायचं तर आपल्याकडे ज्या चपात्या आहेत ना त्या फक्त गार असाव्यात, गरम नसाव्यात. म्हणजे शिळी पाहिजे असंही काही नाही आणि ताजी पाहिजे असंही काही नाही. करून गार झालेल्या चपात्या असतील ना तरीही चालेल. तर अशा चपात्या घ्यायच्या आणि त्या कट करून घ्यायच्या. आपण ह्याला ना जशा भाज्या वापरल्यात तसाच चपातीचे पण तुकडे करून घेऊयात. तर उभे पातळ काप करून घ्यायचे. तुम्हाला जर का चौकोनी करायचे असतील ना तरीही करा, पण काय होईल थोडासा त्याला शिजायला वेळ लागेल. तर असे उभे उभे पातळ एकसारखे छान काप करून घ्यायचे. आता बघा आहे की नाही चपातीचा भन्नाट पदार्थ, नक्की करून बघा. आणि हो, तीस तीस चपाती खायचा ना सगळ्यांनाच कंटाळा येतो आणि आपल्यालाही प्रश्न पडतो की चपाती केली तर भाजी काय करायची. मग चपाती आणि भाजीचं भन्नाट असं हे कॉम्बिनेशन. तर आता बघा हे आपल्या सगळ्या भाज्या छान शिजलेल्या आहेत, त्याच्यामध्ये ही चपाती घालून घेऊयात. मस्त अशा नूडल्स सारखं दिसतंय, तयार झाल्यात. आता हे परतवून घेऊयात. आता 1 मिनिटभर फक्त आपल्याला परतवून घ्यायचंय आणि नंतर याला एक थोडीशी वाफ काढून घ्यायची. हे बघा लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल असा चमचमीत मस्त असा पदार्थ, अगदी झटपट होतो. घरामध्ये जे साहित्य उपलब्ध आहे त्यामध्येच होतो, चवीला पण छान आणि अगदी चायनीजचे टेस्ट देणारा.
एखाद्या वेळी स्वयंपाकाचा जरी कंटाळा आला ना किंवा भाजीला काय करावं सुचत नसेल ना, तरी सुद्धा हा पदार्थ केलात ना तरीही चालेल. कधी कधी चपात्या शिल्लक राहतात आणि मग त्या कोण खायचं किंवा एवढ्या कशा संपायच्या असाही प्रश्न पडतो. त्याही वेळी तुम्ही हा भन्नाट असा पदार्थ करू शकता. तर चला पटकन व्हिडिओ शेअर करा आणि हो, लाईक करा आणि चॅनल जेव्हा सबस्क्राईब कराल ना त्यावेळी चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजे असे चमचमीत पदार्थ तुमच्यापर्यंत अगदी पटकन पोहोचतील. म्हणजे काय होईल तर जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेन त्यावेळी व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो व्हिडिओ पटकन बघता येईल. चला आता हे शेजवान चटणीसोबत सर्व करूयात. गरम गरम एकदम खायला छान आणि मस्त असा पदार्थ. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आणि हो, रेसिपी जर का आवडली असेल ना तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका की झाली कशी. आणि तुम्ही ट्राय केल्यानंतर सुद्धा एकदा कमेंट करायला विसरू नका की तुम्हाला आवडला किंवा नाही. तर आता हे असं कोबी घालून सर्व करा.